Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.
ऐन दिवाळीच्या तोंडावर गोकुळ दूध संघातील डिबेंचरचा मुद्दा हा चांगलाच तापलाय. गोकुळ दूध संघाच्या संस्था प्रतिनिधींनी गोकुळ कपात केलेली डिबेंचर रक्कम परत करावी या मागणीसाठी दूध संघाच्या कार्यालयावर मोर्चा काढला. गोकुळ विरोधी गटाच्या संचालिका शौमिका महाडिक यांच्या नेतृत्वात निघालेल्या या मोर्चामुळे जिल्ह्यातलं राजकीय वातावरण सुद्धा ढवळून निघतंय. पाहुयात याच संदर्भातला लोकशाही मराठीचा हा विशेष रिपोर्ट.
गोकुळ दूध संघातील डिबेंचरचा मुद्दा चांगलाच तापला. गोकुळ विरोधी गटाकडून जबाब दो आंदोलन. आंदोलक गाई म्हशींसह थेट गोकुळ कार्यालयात शिरले. हे दृश्य आहेत कोल्हापुरातल्या गोकुळ दूध संघाच्या प्रधान कार्यालयातील गेटची. आज या गोकुळ दूध संघाच्या कार्यालय परिसरात पोलीस आणि दूध उत्पादक तसेच संस्था प्रतिनिधींमध्ये चांगलाच राडा झाला. निमित्त होतं गोकुळच्या संस्था प्रतिनिधींनी संघावर काढलेल्या जवाब दो आंदोलनाचं. गोकुळ दूध संघानं यावर्षीचा दिवाळी फरक वाटप करताना दूध संस्थांकडून 40% डिबेंचर रक्कम कपात केली आहे. या डिबेंचर कपाती विरोधात दूध संस्था प्रतिनिधींना हा मोर्चा काढला. या मोर्चामध्ये गोकुळ दूध संघातील विरोधी गटाच्या संचालिका शौमिका महाडिक देखील सहभागी झाल्या.
बरेच वेळा निवेदनं दिली होती, पण प्रशासनाकडून काही दखल घेतली गेली नाही. म्हणून हा मोर्चा आहे जो आम्ही जाऊन निवेदन देणार आहे. त्या दूध संस्थांची हीच मागणी आहे की डिबेंचरची रक्कम जी कपात केलेली आहे ती त्यांना मिळावी, नाही तर दूध दर फरकामध्ये तरी त्यांना वाढ करून किमान मिळावी.
दूध संस्था प्रतिनिधींनी गाई म्हशींसह हा मोर्चा काढण्याचं नियोजन केलं होतं. मात्र पोलिसांनी या मोर्चामध्ये जनावरांना सहभागी करून घ्यायला विरोध केल्यामुळे सुरुवातीलाच पोलीस आणि आंदोलकांमध्ये वादावादी झाली. यामध्ये शौमिका महाडिक यांनी हस्तक्षेप करत मोर्चातून जनावरं बाहेर घेण्याच्या सूचना दिल्यानंतर मोर्चाला सुरुवात झाली. मात्र हा मोर्चा गोकुळ दूध संघाच्या प्रधान कार्यालयाजवळ येताच आंदोलनात सहभागी असलेले दूध संस्था प्रतिनिधी पुन्हा एकदा आक्रमक झाले आणि आंदोलकांनी ते काही म्हशींसह गोकुळ कार्यालयात शिरण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी या मोर्चाला विरोध केला असता या गेटच्या दारात पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापट देखील झाली. यामुळे गोकुळ दूध संघाच्या दारात चांगलाच राडा झाला.
दरवर्षी गोकुळ दूध संघाकडून डिबेंचर म्हणून 10 ते 12% रक्कम कपात, यावर्षी 40% कपातीचा निर्णय. दूध संस्थाच्या नफ्यातील निम्म्यापेक्षा जास्त रक्कम ही गोकुळकडे जाणार. दूध संस्थांना दिवाळीच्या तोंडावर दूध उत्पादकाला बोनस किंवा फरक वाटप करताना रक्कम कमी पडणार. दूध संघानं यावर्षी म्हशीच्या दुधाला 2 रुपये 45 पैसे तर गाईच्या दुधाला 1 रुपया 45 पैसे इतका फरक दिला. मात्र डिबेंचरची मोठ्या प्रमाणात कपात झाल्यामुळे रक्कम देताना दूध संस्थांना अडचणी निर्माण झाल्या.
आम्ही सगळी जे आज लोक एवढे प्रचंड संख्येने जमलेत, ही सगळी गोकुळ प्रेम करणारी माणसं आहेत. गोकुळ वाढावं या भूमिकेतून आले आहेत. पण या विद्यमान संचालकांनी जो निर्णय डिबेंचर प्रचंड वाढ जवळजवळ 40% केलेला आहे आणि 40% डिबेंचर वाढवल्यामुळं सगळा परिणाम होतो तो शेतकऱ्यांच्या दूध उत्पादकांच्यावर जास्त परिणाम होतो.
संस्थेला आता अडचण येते. यांनी आधी डिक्लेअर केलं की आम्ही हे देतोय, म्हणजे इतकं आम्ही फरक देतोय, आणि तुम्ही परत त्यातनं जर 72 कोटी कट करून घेणार असशील तर जो मूळ दूध उत्पादक आहे तो म्हणतोय संस्थेला एवढं पैसे आल्यात, मग ते आम्हाला सगळं आम्हाला उत्पादकाला मिळालं पाहिजे. आणि संस्था अडचणीत आहेत, शेतकरी अडचणीत आहे, आणि तुम्ही दिवाळीच्या तोंडावरती हे इतकं पैसे मोठं कट करणं हे योग्य नाही.
अखेर आंदोलक जबरदस्तीनं कार्यालयाच्या आवारात शिरले आणि तिथेच त्यांनी ठिय्या देखील मांडला. या आधी 10 ते 15% पर्यंत कपात होणारी डिबेंचरची रक्कम यावेळी 40% का वाढवली असा सवाल यावेळी शौमिका महाडिक यांनी उपस्थित केलाय. गेली महिनाभर हा मुद्दा तापत असताना गोकुळ दूध संघाचे नेते, अध्यक्ष आणि प्रशासन देखील याकडे गांभीर्यानं बघत नसल्याचा आरोप सुद्धा महाडिक यांनी केलाय.
संस्थावाले काही दिवसांपूर्वी माझ्याकडे आले होते आणि त्यांनी सांगितलं की डिबेंचरची रक्कम कपात करण्याबद्दल आमचा विरोध नाही आहे. त्यांचा विरोध आहे की जी 40% रक्कम कपात केली गेली तर एवढी रक्कम कपात होऊ नये. ज्या अर्थी संस्थेला एवढा चांगला फायदा झालेला आहे, त्यांच्या ठेवी एवढ्या वाढलेल्या आहेत, तर शेतकऱ्याला सुद्धा किमान 4 पैसे जास्त मिळावेत एवढीच भावना या संस्थावाल्यांची आहे.
गेल्या महिन्याभरापासून डिबेंचरचा हा मुद्दा तापलेला असताना गोकुळ प्रशासनाकडून याची अपेक्षित दखल घेतली नसल्याचं चित्र आहे. गोकुळ दूध संघाकडून याबाबत कोणताही खुलासा अद्याप झालेला नाही. गोकुळ दूध संघाचे अध्यक्ष असलेले नवीद मुश्रीफ हे विदेश दौऱ्यावर आहेत, तर गोकुळच्या नेत्यांनी देखील याबाबत घेऊन प्रशासनाला विचारणा केलेली नाही. त्यामुळेच आजच्या आंदोलनात संस्था प्रतिनिधींच्या संतापाचा उद्रेक झाला. कपात केलेली डिबेंचर रक्कम दूध संस्थांपर्यंत देणं हे तांत्रिकदृष्ट्या आता जवळपास अशक्य आहे. त्यामुळे आता दूध फरकाची रक्कम वाढवून देण्याचा प्रयत्न गोकुळ दूध संघाचा आहे.
उत्पादकाच्या भावना आहेत त्याचा मार्ग करायचा आहे. तो विषय उद्या नेते मंडळी असतील, चेअरमन असतील प्रदेशात, त्यांच्या कानावर घालून, आमचं संचालक नाही तो निम्मी आहे, निम्म्याच्या कानावर करून उद्या आम्ही निश्चित दिवाळीच्या तोंडावर निश्चित सकारात्मक भूमिका घेऊ, एवढं त्यांना आम्ही आश्वासन देतो.
मी MD ना सांगितलं होतं की तुम्ही सगळ्या संचालक मंडळाची बैठक बोलवा, कारण हे विषय समजूतदारपणाने सोडवायचे असतात. आता लोक अध्यक्षांच्याकडे न जाता ते माझ्याकडे आले म्हणून MD ना बोलले. मग मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी सुटू शकतात. चेअरमन दौऱ्यावर आहेत, परदेश दौऱ्यावर असं कळालं. किमान याच्यावरती काहीतरी नेत्यांनी तरी बसून तोडगा काढणं अपेक्षित होतं एवढ्या दिवसात.
गोकुळ दूध संघाची निवडणूक सर्वांना सोबत घेऊन म्हणजेच mahayuti म्हणून लढणार असल्याचं मंत्री हसन मुश्रीफ म्हणत असले तरी शौमिका महाडिक या गोकुळ दूध संघाच्या विरोधात अजूनही घेत असलेल्या आक्रमक भूमिकेमुळे गोकुळमधील संभाव्य युतीमध्ये मिठाचा खडा पडलाय की काय अशी जोरदार चर्चा संपूर्ण कोल्हापुरात रंगली आहे. सतेज औंधकर, lokshahi.